हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव मळ्यात, कामासून जरा लवकर इलोय आणि आपण 3-4 दिवसापूर्वी पाणी लावलेला मळ्यात, जो आपण कुळीत पेरलो त्याका. तर ह्या कुळदाक पाणी लावल्याच्या नंतर त्याचे काय हालावाला ती विचारू गेला. तर चला मग मळ्यात जाऊया आपण. पुढच्या पिढीतले शेतकरी दोन घेऊन इलोय, बाबू हा आणि श्रीषा. बाबू म्हणजे ऋतुंजय, माझ्या भावाचो झील, आपल्या खूप साऱ्या व्हिडिओत पहिलो असायचो तो. चला मळ्यात. तर हे सगळे शेतकरी मळ्यात चालले आहेत. तर बाईक मळ्यात येऊन एवढा आवडला की बाय सरळ मळ्याचा जो मुख्य बांध हा त्याच्यावर बसला आणि इकडे एन्जॉय करू लागली आहेत आणि पोज देतात. वेगवेगळे पोज देण्याचं काम चालू हा. हा काढला फोटो, काढला, झालं. तर आता यांची एक एक पोज देऊन झाली आहे आणि आपण पुढे बघूया. हा नमस्कार करता बाबू. हा चला चला पुढे. पडायला होईल हा, पकडणार नाही नंतर.
जा खाली. बाय बायला पकडू नको मी.
तर आपण चाललो मळ्यात ना पुढच्या बाजूक. आपला छोटा लाडू आणि तो मोठा लाडू. तर संध्याकाळचा एखाद्या बीचवर वगैरे जसं जाता तसा मळ्यात इल्यावर फील येता, खूप सुंदर वाटता.
सुंदर इकडे बघा.
ह्या कुळदातना झालेलो खर्च किती आणि येणारा उत्पन्न किती ह्याचो हिशोब घालून त्याच्यातच राहण्यापेक्षा असा कधीतरी संध्याकाळचा फिराक वगैरे येऊन कसो कुळीद हा काय हा ह्या बघून जाण्यात एक वेगळा आनंद असता. तो आनंद घ्यायचो आणि त्याच्यात समाधान मानायचा. तर बघा खूप मस्त वाटतं. बाबू कसं वाटतं?
छान.
छान वाटतं. तर ह्यांका छान वाटायला लागला. आणि चला इकडे यावा, इकडे यावा, मधनं आता जायचा.
तुमचं लिखलो.
तर या साईडला असो कुळीद हा, मध्ये बांधावर ह्या राणीला.
माका त्याला तुझं कसं
ही जर भाजी आत्ता काढली नाही तर ही मोहरतली आणि अशा प्रकारची फुलं येतील तिका. त्याच्यानंतर छोटे छोटे शेंगे येतात आणि त्याची राई तयार होता. याच्या खालच्या बाजूक शेंग येऊक लागली आहे नुकती. तर अशी ही राई आपण जिका मोहरी म्हणतो आमच्या गावठी भाषेत, म्हणजे आमची आई देखील अजून राय म्हणता.
पाय
तर बाईक कसा यायचा, मेरेवरनं चालायचा कळत नाही.
जरा
हा ये तू, चालेल काय नाही, मेरेवरनं चल,
चल चल ये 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 कोपऱ्यात नसेल काय नाही.
झाडावर पाय नाही द्यायचा, मेरेवरून यायचं.
चल ये.
हा मेरेवरून यायचं, शाबाश. हा काय नाही, नाही पडणार.
ह्याला म्हणतात आप्पाचा बाबू.
<laughs> तर बाबू मेरेवरनं चलत येता, शाबाश.
तू साथ दिले तर कोकण वाढव आणली.
हा काय नाही पडलं तरी चालेल.
चल अशी
वरून ये, वरून ये इथून.
ये, ये. आली आली आमची बाई आली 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 आमची बाई आली.
तर पलीकडच्या साईडला ज्या ठिकाणी डुकरांनी वाट लावलेली भाताची, त्या ठिकाणी असं पातळ पातळ जरा पडलो हा. ठीक आहे, पातळ जेवढं असतात तेवढी झाड तयार होणे म्हणजे त्याचा झाड झुपक्या होणे ह्या प्रमाण वाढता. आणि तो जर घन असलो तर ती एकच काठी अशी वरती येता आणि तेका शेंगांचा प्रमाण जर लागणार असता तर कमी लागता. आणि त्यात झाड जर सिंगल सिंगल असला तर तेका जास्त डेरे फुटतात. तुम्ही इकडे बघू शकतास, हे जे डेरे आहेत तीही उंच उंच एक एकच झाडं झाली आहेत. त्यात जेव्हा सिंगल झाड होता तेव्हा तेका असे खूप सारे फुटवे येतात आणि आता खय खय कळे येऊक लागले आहेत. ते ह्या झाडाक बघू शकतास, इकडे छोटी छोटी फुला इली आहेत आणि आता त्याका शेंग पडत. तर ह्या कुळदाचा आयुष्यमान असं असता, पाणी न लावल्यामुळे पहिलो जेव्हा पेरला तेव्हा खय खय रुजलेलो नाही, तर पाणी लावल्यानंतर 3-4 दिवसांनी असं रुजून येता कुळीद. तो रुजून इलो की पुढे त्याका दोन फाटे फुटत, दोन पाना अशा प्रकारची, आणि तो साधारण महिन्या दीड महिन्या अशा पद्धतीने होता. आता हे का शेंग येणार, शेंग येताना पाणी लावायचं नाही, कारण जी पहिली शेंग असता ती पहिली शेंग लवकर सुकता आणि पाणी लावल्यामुळे पुढे शेंगे येत राहतात आणि मागच्या शेंगे फुटान जातात. पहिली शेंग असता ती चांगली भरीव असता. तर आपण आत बघितला तो एक कोपरो, सावली कुळीद होत नाही यासाठी ह्या झाडांची सावली पडत असल्यामुळे इकडे जरा कुळीद बरोबर नाही आहे. हो एक कोपरो आपल्याकडे, हे इकडे दोन कोपरे आहेत आणि बाईक तिकडे थार होत नाही आहे, बाईक इकडे येऊचा. चला झालं, आता आपल्याला जायचं आहे.
आणि असं बोर
<laughs> पोज नको तुमची, ती भाजी काढूया यावं. तर ही दोघा जण इली आहेत त्यांच्या समाधानाक आणि जरा फ्रेश वाटाक आपली कुळदातली गावठी भाजी काढूया.
चल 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 बाय.
हा येवा.
बाईचं जरा व्हिडिओ बनव.
तर आयन जेव्हा भाजी टाकले
बाईचं जरा
तेव्हा वाटत नाही होतं ही वर येत अशी, पण पाणी लावल्याच्या नंतर चौथ्या दिवशी भाजी कशी इली आहे बघा. ही मुळ्याची भाजी आहे, एकदम कोवळी कुळकुळीत चांगली अशी मुळा इली आहेत. मधी मधी पेरलेलो होतो. आणि पुढे इकडे आमच्या आईची स्पेशल अशी भाजी आहे, ही लाल भाजी, मधी मुळो हा, मोहरी देखील हा.
इकडे पण आहे.
तर आधी फोन करूया, नाही तर घराकडे बडबडत राहती.
ह्या बाजूने
तर इकडे बाबू मजा करता आणि आपण घराकडे विचारूचा आता फोन कधी उचलती तेव्हा. तिकडे नको जाऊ.
बाई इकडे.
हॅलो, भाजी आणू या काय? मुळ्याची किंवा पाल्याची भाजी हवी आहे काय?
हा, चला चल.
हा चालत चल.
मुळे काढी मुळे मुळे काढी मुळे मुळे काढी मुळे मुळे.
हा आणतोय. हा हा चालत चल.
किती मुळे, किती मुळे होय? चला मुळे.
तर मुळ्याची भाजी आणूक सांगितली आणि बाईक ही फुलं आवडली आहेत. बाबू आवडली, मस्त आहे.
गंधर्व ते गंध गंध आहे ते गंध.
तर ही फुला गंधारीची बाईक आवडली आहेत, ही ह्यांनी तोडले नाही.
हे बघा इकडे पण आहे.
तर ऑर्डर घराकडे मुळ्याच्या भाजीची, चांगली चांगली मुळ्याची भाजी बघूया थोडीशी. साधारण अशी जरा चांगली मुळे बघून काढूया, म्हणजे पुढच्या वेळी ती जून नाही होऊची. हा काय? हा मुळ्याची भाजी काढून झाली हा. आणि बाबूक पण थोडीशी मोरीची भाजी काढूया.
धर अशी हातात पकड, पकड अशी. थांब, तू काढू नको, तू काढू नको बाळा, तू काढू नको. ए बाळा, तू काढू नको. तर भाजी वगैरे काढून झाली या आणि संध्याकाळ देखील झाली या. पुन्हा एक मळ्यात बाईक घेऊन रवलोय म्हणून आई बडबडात बाबू चाललो पुढे भाजी घेऊन. तर संध्याकाळचा आमच्या मळ्यातला दृश्य असा दिसता. बाबू आणि बाई माझ्यासोबत असल्यामुळे नदीवर गेले नाही, बाजूक नदी आहे मळ्याच्या.
जाऊया.
नको आता.
चल ना.
ही मस्त अशी पायवाट खूप सुंदर वाटतं.
असं वाटतं डोंगर चढ.
ॲक्च्युली ही पहिलो पाट होतो, कालांतराने आता पंपान पाणी लावत असल्यामुळे आणि पायपांमुळे पाट बंद झालो आणि ही पायवाटच रवली. हो इकडे जरा कुळीत घन झालो हा, तरी पण मस्त दिसता, काही जमीनच दिसत नाही.
असं जमीन गायब केली आहे.
तर बाबू खुश झाल्याने गाणं म्हणता. बोल बोल.
या या
नाही पप्पा आत्या आई ता म्हण.
या या
आई म्हण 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 म्हण, तू असंच म्हण.
या
<laughs> आवडलं तुला? मस्त वाटतं. उद्या येऊया. तू का भाजी काढणार उद्या? नक्की. सगळ्यांना टाटा कर.
टाटा बटाटा.
हां चला. तर बाईक मी घेतलंय आणि बाबूक झेपत नाही तरी बाबून भाजी घेतल्यानं पडत आणता. थांब पडता बघ, नाचतं काय. चल ये, हाय ती बघ खाली.
इथे लोंबडी
हां थांब घेऊया सर.
उचललं तुझ्या गाडी. काका हे भाऊ पण फुलं धरली
हां चल ये बाबू.
ही भाऊ पण फुलं धरली.
हां चल, राहू दे राहू दे, चल. तर आम्ही जी काढलेली भाजी आहे ती बाबू धरू जमत नाही हा, आणि मी बांधाय म्हणून सांगितलंय तर बाबू रशी सोडता. रानात कशी रशी शोधायची, तर रानात रशी कशी शोधायची ही बाबू आता दाखवची हा.
ढकल ढकल
काही दिसत नाही हा, एखादा वेल असतो तर
ठीक असता.
नाही, पण इकडे आपल्याकडे पट्टी पडलेली आहे ती पुरतली.
तर बाबूक रानातली रशी बघूची होती आणि म्हणून आपण रशी काढली आहे. येट आहे येट. तर दोन भाजी तयार झाली, ही मुळ्याची भाजी, मोहरेची भाजी, ही माझ्यासाठी, ही बाबूसाठी. चला उद्याच्या डब्याचं काम झाला, केलं कट. तर अशा प्रकारे आपला कुळदातला फिरान झाला, आपण फिरा केला. बाबू टाटा कर सगळ्यांना. तर आम्ही घरा जात आहोत, टाटा बाय बाय. पुन्हा नंतर आता उद्या परवा कधी व्हिडिओ येते तेव्हा भेटाया. चला बाय बाय, आम्ही भाजी खात आहोत.
बाय बाय, उद्या टिफिन.